शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
हो सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात गरमीची लेवल जी आहे ती वाढली पण आहे आणि बऱ्याच भागात धुक्याचा देखील प्रादुर्भाव झाला.
हम्म.
मग आता आज आहे दहा सप्टेंबर, तर आजचा आणि येणाऱ्या दोन तीन दिवसाचा म्हणजे परतीच्या पावसाच्या अगोदरचा अंदाज कसा राहील एकंदरीत?
हम्म. नक्कीच. सध्या काय माहितीये का, वातावरण आता सक्रिय होणार आहे. आता काल आपण जालन्यामध्ये काही ठिकाणी पूर्व विदर्भातल्या आणि पूर्व मराठवाड्यामध्ये पाऊस पाहिलाय.
हम्म. हम्म.
तर आज दहा सप्टेंबरला सुद्धा नांदेड, दक्षिण महाराष्ट्रातला सोलापूर, लातूर अशा भागांना, सांगली पण याच्यामध्ये आज पावसाच्या रडारवरती येते आणि नांदेडसह यवतमाळ, पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे आज बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस होऊ शकतो.
हम्म. हम्म.
मराठवाड्यामध्ये जर आपण पाहिलं तर जालना, परभणी, बीड जिल्हा याचा पण समावेश आजच्या पावसामध्ये आहे. थोडंफार अहिल्यानगरला सुद्धा गरमीमुळे स्थानिक वातावरणाचा पाऊस मोजक्या ठिकाणी होईल. पण आजची, उद्याची आणि परवाची जी कंडिशन आहे ही नांदेड, लातूर, यवतमाळ या भागाव्यतिरिक्त दुसऱ्या भागांना जास्त प्रमाणात नाहीये किंवा त्या प्रमाणामध्ये व्याप्तीचा विषय जो असतो की सगळेच भाग घेईल असं काही नाहीये.
हम्म. हम्म.
पण शनिवारपासून म्हणजे तेरा तारखेपासून मालेगाव, जळगाव, साक्री, अहिल्यानगर, पुण्याच्या पण काही भागांमध्ये, सांगली, दक्षिण महाराष्ट्र च्या विषयामध्ये येतोय.
हम्म.
त्यामुळे <clears throat> जे काही कामे आहे शेतकऱ्यांची ह्या दोन तीन दिवसामध्ये करायला संधी पण मिळते खानदेशला वगैरे भागांमध्ये.
हम्म.
पण <clears throat> शनिवारपासून ही संधी संपून जाते सगळ्या भागांची.
हो.
हम्म. आणि एकंदरीत चित्र जर पाहिलं ना, आता हा पाणी जो आहे अ, मुसळधार असणार आहे.
हम्म.
त्यामुळे गरमीच्या लेवलचा जो पाण्याच्या थेंबाची जी काही जाडी बनते, ज्यामुळे पाणी लोटणं, पाणी वाहून निघणं असे सगळे प्रकार याच्यामध्ये घडू शकतात, कारण की हा परतीचा पाऊस आहे.
हम्म. हो.
आणि एकंदरीत हे चालणार नवरात्र उत्सवापर्यंत. यंदा नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा पाऊस अडकण्याचे चान्सेस आहेत.
हो. हो, एकंदर. आणि सर, हा जो परतीचा पाऊस आहे तर तो काही भागांना नुकसानकारक पण असेल आणि काही भागांना समाधानकारक असेल. मग यात नुकसान कोणत्या भागांना होईल आणि समाधानकारक कोणत्या भागांना राहील?
कसं आहे ताई, <clears throat> जे भाग समजा आपण म्हणतोय की ज्यांना पाणीच नाही अशा भागांना किती जरी झालं नुकसानकारक होणारच नाही.
हम्म.
त्यांच्यासारख्या जरी पडल्या वाऱ्याने त्यांना ते अडचण वाटत नाही, कारण की रबीचा प्रश्न मिटतोय ना.
हो.
पण ज्यांना रानचे पडले महिन्यापासून पाऊस उघडत नाही अशा भागांना थोडा जरी झाला तरी तो नुकसानकारकच ठरू शकतो.
हम्म.
म्हणजे असे दोन प्रकार आहेत. त्यामुळे नुकसानकारक की फायदेशीर हे म्हणता येत नाही आपल्याला, कारण की एकीकडे पाहिलं तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना पैठण असेल, रोहिलागड असेल, तुमचा परिसर असेल अहिल्यानगरचा, नांदगाव वगैरे परिसर, पाण्याचा अजून प्रश्न मिटलेला नाही.
हम्म.
त्यामुळे त्यांच्या भागांना किती जरी झाला तरी फायदेशीरच म्हणता येईल.
हो.
सरळ सरळ एकीकडे फायदा आणि एकीकडे नुकसान असं दोन्ही पण आपण त्यामध्ये ग्राह्य धरूयात.
हो, नक्कीच. आणि हा जो परतीचा पाऊस आहे असं सांगितलं जातंय की हा परतीचा पाऊस धुवाधार असणार आहे.
हम्म.
मग त्यामध्ये विजा असतील का किंवा मग कशा पद्धतीचा असेल?
तर बघा, साहजिकच आहे, गरमीची लेवल जेव्हा वाढते ना त्यावेळेस असे प्रकार घडतात.
हम्म.
वारं, काहूर, विजा, विजा पडणं सुद्धा.
हम्म. हो.
हम्म.
हम्म.
जे आपण मे महिन्यात सुद्धा पाहिलंय, त्यावेळेस गरमीची लेवल होती, उष्णता होती. त्यामुळे कारण की काय असतं, ह्युमिडिटी ज्यावेळेस ऐंशी पार होते ना त्यावेळेस ढगांच्या बाष्पकणांची जाडी वाढते, पाण्याच्या धारेमध्ये जास्त प्रमाणात ओव्हरफ्लो होते आणि एकमेकांना घासून त्यामध्ये वीज निर्मिती होते.
हं, हं.
त्यामुळे ह्या पडणं किंवा कुठे पडेल याचा सुद्धा जास्त काही अंदाज त्याच्यामध्ये बांधता येत नाही. एक चोवीस तास अगोदर बांधता येतो, पण विजांचा रडार हा विदर्भामध्ये सर्वाधिक जास्त यावेळी होण्याच्या मार्गावरती आहे.
हो. हो हो नक्कीच. एकंदरीत तेरा तारखेपासून आपल्या सर्व महाराष्ट्रात परतीचा पाऊस सुरू होणार आहे तर.
नक्कीच.
हो नक्कीच, धन्यवाद सर.
तर शेतकरी मित्रांनो, आजच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तोडकर सरांच्या माध्यमातून दहा सप्टेंबर म्हणजेच बुधवारपासूनचा तर परतीच्या पावसापर्यंतचा अंदाज कसा राहील हे आपण जाणून घेतलेला आहे.
चालेल.
माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. जय हिंद, जय.